नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच 360 कट्टा. लोकल एंटरप्रेन्योर्सच्या आजच्या भागात आज आपण आलो आहोत चिंचपोकळी या ठिकाणी. चिंचपोकळीमध्ये एक असं गोड कपल आहे जे एक फूड ट्रक चालवतात आणि आजची गोष्ट ही त्यांचीच आहे, म्हणजेच करण आणि अवंतिका. चला तर मग पाहूया त्यांची गोष्ट.
तर यस, तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे 360 कट्ट्यावर. तर मला पहिला जाणून घ्यायला आवडेल की Kukri Corner हे खरं तर नाव कसं काय तुम्हाला सुचलं आहे? खूप युनिक नाव आहे आणि त्याबरोबर तुम्ही हे कधीपासून स्टार्ट केलं?
ॲक्च्युली Kukri Corner हे नाव आमची ॲक्च्युली मोमोजची स्पेशालिटी आहे.
वा.
कारण की आमचं पहिलं म्हणजे जे बेसिक फूड जे आहे ना, आमचं जे स्टार्ट आम्हाला करायचं होतं ते मोमोजवरूनच करायचं होतं. बाकी इतर गोष्टी तर आम्ही ॲडिशनलमध्ये ॲड केल्या नंतर हळूहळू. त्याच्यामुळे मग आम्ही विचार करत होतो की जेव्हा चालू करायचं होतं, आमचं प्लॅनिंग चालू होतं, नाही बोललं तरी 1-2 वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं की काय ठेवायचं, कोणत्या एरियामध्ये कसं करायचं. तर शेवटी मग आम्हाला लास्टला एक तो जॉनी लिव्हरचा मीम आहे ना, तो कुकरी निकालूंगा वाला, <laughs> त्याच्यावरनं म्हणजे असं वाटलं की काहीतरी युनिक काहीतरी नाव ठेवावं, जेणेकरून लोकांना पण ते म्हणजे लक्षात राहील, असं जे एरियामध्ये पण नाही राहणार.
<laughs> आणि कॅची नाव आहे, खूप कॅची नाव आहे आपल्याबरोबर.
हा
ते मोमोज पण जे आहेत ते नेपाळचे मोमोज आहेत
हा
बरोबर
आणि जे कुकरी नाव आहे ते पण नेपाळी हत्यारचं नाव आहे, म्हणून Kukri Corner.
बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि हे कधीपासून एकंदरीत तुम्ही स्टार्ट केलं आता हा कॉल?
आता हा
2 महिने झाले.
अच्छा, म्हणजे खरं तर हे नवीनच खरं तर आहे तुमचा हा काय. तर काय सुरुवातीला काही खूप असे म्हणजे चॅलेंजेस काय आले तुला स्टार्ट करताना?
चॅलेंजेस तर खूप सारे आले. पहिली गोष्ट म्हणजे कसं, आता एरियामध्ये मला पहिलं हे जाणून घ्यावं लागलं की लोकांची फूडची रिक्वायरमेंट काय आहे, व्हेजिटेरियन क्राऊड किती आहे, नॉन व्हेजिटेरियन क्राऊड किती आहे.
क्या बात, बरोबर.
मग त्यानुसार मग आम्हाला कळलं की एरियामध्ये खूप सारे व्हेजिटेरियन क्राऊड आहे, नॉनव्हेज खाणारे रेअरली लोक आहेत.
ओके.
म्हणून मग आम्ही प्युअर व्हेजमध्ये गेलो, कारण स्वतः आम्ही सुद्धा पण नॉनव्हेज वगैरे खात नाही.
ओ अच्छा,
तर प्युअर व्हेजमध्येच मग आम्ही स्टार्टअप केलेलं आहे. तर प्युअर व्हेज म्हटलं की लोक बरेच जण येऊन नॉनव्हेज मागितलं असं, तर त्यावेळेला आम्हाला असं वाटलं पण कुठेतरी की आपण चूक तर नाही केली की प्युअर व्हेज चालू करून.
म्हणजे खरं तर फक्त तो एकच सेक्शन ठेवला आपण व्हेजिटेरियनसाठी, त्यामुळे.
हा तर खूप वेळा असं म्हणजे विचार पण केला की नॉनव्हेज चालू करूया कदाचित, पण स्वतःला थांबवलं, बोललं नाही, व्हेजवरती जर आपण स्टार्ट केलंय ना करूया, थोडा पेशन्स ठेवूया, आज नाही तर उद्या काय ना काहीतरी होईल.
हा बरोबर, क्या बात आहे, मस्त. तर हेच की आता मेन म्हणजे तुमची स्पेशालिटी काय आहे, तुमच्याकडे आपल्याला काय खायला छान मिळेल?
पनीर कुरकुरे मोमोज ही एक इकडे खूप जास्त सेलिंग आयटम आहे आणि सेकंड म्हणजे पेरी पेरी फ्रेंच फ्राईज, ते खूप चालतं.
वा, क्या बात आहे, वा वा वा. अजून काही नवीन इनोव्हेशन करायचा असा विचार आहे का डोक्यामध्ये?
तंदुरी मोमोज.
क्या बात आहे, क्या बात आहे, नक्कीच नक्कीच, गुड गुड. अजून मी काय असं म्हणतो, मला असं तुला विचारायला आवडेल की ज्यावेळी तू सुरुवात इथे केलीस, खरं तर आता तुझा प्रवास हा खरं तर नुकताच आहे, जवळचाच आहे, म्हणजे हार्डली तुला 2 महिने झाले, खूप तुझी नवीनच सुरुवात आहे.
सुरुवात आहे फक्त.
तर मग सुरुवातीला हे भांडवल कसं उभं केलंस, सुरुवातीला लोकांची प्रतिक्रिया तुझ्याबरोबर कशी होती?
ॲक्च्युली थोडं चॅलेंजिंग होतं, म्हणजे थोडं नाही म्हणता येणार, खूप जास्त चॅलेंजिंग होतं. पहिलं म्हणजे एरिया शोधणं.
बरोबर.
आता असा एरिया एक मला मिळालाच आहे.
अच्छा.
तर मला काका माझे ठाण्याला नगरसेवक होते, माजी नगरसेवक, तर त्यांनी पण मला फायनान्शियल हेल्प केली थोडीशी, की म्हणजे एक बेसिक मला हे सगळं म्हणजे जे पण काही खर्च आला टेम्पोला मला रिनोव्हेट करायला वगैरे सगळा मग त्यांनी वगैरे करून दिला मला.
बरोबर.
आणि मग त्याच्यातून शेवटी थोडा आता एरिया म्हटलं की कसं बाकीचे जे आपले कॉम्पिटिटर्स आहेत त्यांच्याकडनं थोडेफार चॅलेंजेस येतातच, की म्हणजे तर माझ्या जागेवरती दुसरा कोणी आला बाजूला जर लावायला फूड स्टॉल, तर ऑफकोर्स त्याचा धंदा थोडाफार माझ्यामुळे कमी होणार.
हम्म. बरोबर.
तर मग ते थोडेफार चॅलेंजेस आले, पण असं काही नाही की लोकांचा इथे काही त्रास नाही आहे. लोक खूप चांगले आहेत इकडे. कोणाला म्हणजे असं आता कसं इथे गाड्या वगैरे लावतात लोक, तर आम्ही जेव्हा आता संध्याकाळचा त्यांना आता आमचा टाइम माहिती झालेला आहे की संध्याकाळी 6 त्यांचा 12चा इकडे धंदा असतो, तर मग त्या टायमाला 1-2 गाड्यांची जागा ते लोक स्वतःहून रिकामी ठेवणार, कारण त्यांचे टेबल वगैरे पहिलं थोडंसं प्रॉब्लेम्स आले टेबल लावायला, पण त्यांना एकदा म्हणजे सांगितलं ना लोकांना की जरा फक्त एक संध्याकाळी 6 ते 12च्या टायमान मी 12ला बंद करून जातो ना, तेव्हा मी हवं तर तुमच्या गाड्या परत जागेवर लावून जाईल.
हो. क्या बात है. हां. ॲडजस्ट.
मग ते कसं लोक पण थोडं समजून घेतात आता, असं काही प्रॉब्लेम नाही जास्त.
येस.
हां,
मला तुला विचारायला आवडेल की आज तू त्याला इतका सपोर्ट वगैरे करतेस, मी पाहतोय की तू स्वतः लवकर येतेस, तू स्टार्ट करतेस, तर मग तुझी साथ त्याला कशी आहे आणि तू त्याच्याबरोबर ह्या कुकरी कॉर्नरला घेऊन पुढील 5 वर्षामध्ये काय विजन बघते?
5 वर्ष हे जरा जरा ह्याला फेमस करायचं, ह्याला तर साथ द्यायचीच आहे, जरा ह्याला फेमस करायचं आणि नंतर हॉटेल.
अच्छा, हॉटेल. वा वा, काय असं ठरवलंय का त्यावेळी हॉटेलचं नाव काय वेगळं अजून युनिक पाहायला मिळेल की कुकरीकच असणार?
Kukri corner, Kukri corner.
वा वा वा, क्या बात आहे, नाईस नाईस. तर मित्रांनो, खरं तर मला जाणून घ्यायला लागेल की तुम्ही खरं तर फक्त संध्याकाळचे असं मला वाटतं दिसतंय, पण मग दिवसभर का नाही, हा मला खरं तर एक प्रश्न पडलाय.
ॲक्च्युली आम्ही दोघंही वर्किंग आहोत.
अच्छा.
सो मी संध्याकाळी 4ला सुटते आणि त्याच्यानंतर कुलाब्यावरून इकडे येते. 6ला ओपन करतो, हा 6ला सुटतो आणि हा 7:30 8 वाजेपर्यंत इथं असतो. म्हणून फक्त 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू, सकाळी नाही भेटत.
अच्छा. ओके ओके. म्हणजे खरं तर तुम्ही स्वतःचा जॉब आणि प्लस बिझनेस करत हा स्टार्टअप आहे तुमचा.
जॉब हां,
वा वा वा. पण दोन्ही मॅनेज होत आहे का?
थोडे प्रॉब्लेम्स आले स्टार्टिंगला, कारण अजून पण येतात आहेत, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये यायला कसं कुलाब्यावरनं यायला बस, परत तिकडनं मग ट्रेन, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे लेट होतं आम्हाला ओपनिंगला.
बरोबर.
ते ॲक्च्युली आम्हाला ओपन करायचं असं 4, 4:30, 5च्या टायमाला, कारण की तो मेन क्राऊड नाश्त्याचा वगैरे, हां, त्या टायमाला लोक खूप येतात जास्त,
मेन क्राऊड असतो की लोक त्यावेळी ऑफिसमध्ये निघत असतात, कॉलेजची पब्लिक सुद्धा घरी जात असते, तो पीक टाइम आहे एक.
हां, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला म्हणजे प्रॉब्लेम होतोय तिथे, पण बघू त्याच्यावर पण काहीतरी मार्ग काढायचा उपाय चालू आहे.
बरोबर आहे. चालेल. तुम्हाला इतके छान आणि इतके चांगले भरभरून कस्टमर मिळो की तुम्हाला काही वर्षानंतर जॉब स्किप करून खरं तर ह्याच्यावर तुम्हाला चांगला फोकस होईल. जो तुमचा मोटो आहे खरं तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये घुसण्याचा, तो खरं तर तुम्हाला साध्य हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank.
आपल्या आता जे जे गिराईक येतात जातात, खरं तर आता मगाशी आम्ही जेव्हा आलो तरी सुद्धा खूप गर्दी होती, म्हणून तर आता आपल्याला खूप लेट झालं शूट करायला. पण मग असा एखादा गिराईक आहे का जो कायम लक्षात राहिलेला आहे किंवा एखाद्याची आठवण अशी?
हां, आहे ना. ॲक्च्युली एक पहिला म्हणजे मुलगा आलेला आहे, एक छोटाच मुलगा आहे, तो फर्स्ट टाइम ॲक्च्युली आला होता ट्राय करायला इकडे. तर त्याने मेन्यू कार्ड वगैरे बघितलं आणि आपल्या प्राइजेस सगळ्या तसं बघितलं तर अफोर्डेबल आहेत एकदम, म्हणजे 60 रुपीजपासून स्टार्ट आहेत फ्रेंच फ्राईज वगैरे सगळं.
बरोबर.
तर त्याने फ्रेंच फ्राईज ट्राय केले, त्याला आवडतात, तो बोलला ट्राय करतो फर्स्ट.
बोल बोल.
फर्स्ट टाइम ट्राय करतोय असं तो बोलला ना, तर त्याला पेरी पेरी फ्राईज त्याने घेतले. आणि त्यानंतर तो जो आता म्हणजे असा रेग्युलर कस्टमर झाला ना आमचा, की तो रोजच्या रोज न चुकता त्याच्या टायमावरती ठरलेला टाइम आहे त्याचा 7, 7:15चा, त्या टायमाला तो येणार आणि तो एक फ्रेंच फ्राईज आणि सोबत काय ना काहीतरी दुसरा आयटम, कधी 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 फ्राईड मोमोज, कधी काय अजून दुसरं बर्गर वगैरे असं काय ना काही घेऊन जातो.
क्या बात.
पण एक डेली झालेला आहे, हा कन्फर्म झालेला आहे, तो येणारच, नाही आला
म्हणजे डेलीचा एक छोटा कस्टमर तुमचा एक डन झालेला आहे, कन्फर्म झालेला आहे.
आणि अजून एक म्हणजे एक मुलगा आहे ज्याचा फ्रेंड इथे राहतो, तो त्याच्यासोबत इथे मोमोज खायला आलेला. त्याला ते पनीर कुरकुरे मोमोज इतके आवडले, तो ग्रँट रोडला राहतो आणि तो तिकडून इकडे येतो.
इथे येतो खायला.
वा वा
असं 15 दिवसातून एकदा दोनदा तो येणारच, ते स्पेशली पनीर कुरकुरे मोमोज खायला.
वा वा. म्हणजे म्हणजे खरं तर ग्रँड रोडवरून चिंचपोकळीला खरं तर तो ट्रॅव्हल करतोय आपल्या स्पेशल मोमोजसाठी.
हा,
तर मित्रांनो, तुम्ही कसली वाट बघताय? तुम्ही सुद्धा या कुकरी कॉर्नरला आणि त्यांचे छानपैकी मोमोज खा. भरपूर आयटम्स आहेत. जर काय काय आयटम्स आहेत मला जरा ऐकायला आवडेल.
व्हेज मोमोज आहे, पनीर मोमोज आहेत, बर्गर आहे, फ्रेंच फ्राईज आहे, चीज कॉर्न नगेट्स आहे, व्हेजी फिंगर्स आहेत आणि बरंच काही.
हा, वा,
पोटॅटो ट्विस्टर पण आहे आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये पण व्हरायटीज आहेत खूप साऱ्या, जसं की साधा प्लेनवाला आहे, पेरी पेरीवाला आहे, चीजवाला पण आहे.
अच्छा, क्या बात है,
बर्गरमध्ये पण दोन दोन व्हरायटी आहेत, व्हेज आहे, पनीर व्हेज आणि आलू टिक्कीमध्ये पण आहे, आणि त्याच्यामध्ये पण अजून दोन सब व्हरायटी आहेत चीजमध्ये पण.
क्या बात आहे. म्हणजे इतका छोटासा फूड ट्रक, त्यामध्ये खरं तर 2 ते 3 महिन्याचा कालावधी आणि इतक्या मल्टिपल अशा खरं तर मेनू आपल्याला पाहायला मिळतो.
हां
मित्रांनो, व्हरायटीमध्ये तुम्हाला खायला मिळेल. कधी ऑफिसमध्ये निघायला, गर्लफ्रेंड बरोबर येत आहे, चिल करायचं आहे, या कुकरी कॉर्नरला या आणि मस्तपैकी डिश घ्या. खरं तर आता इतक्या सगळ्या आयडिया तुला कशा काय सुचल्या तुम्हाला? कारण की तुमचा मेन स्टार्टअप आहे, त्यामध्ये खरं तर मला असं दिसतं, म्हणजे आम्ही आता सुद्धा फिरतो वगैरे, की लोक सुरुवातीला कमी मेनू ठेवतात
स्टार्टिंगला
हां
की म्हणजे माल पटकन संपायला वगैरे, पण तुम्ही इतक्या व्हरायटीमध्ये खेळताय.
स्टार्टिंगला फक्त मोमोज होते, त्याच्यानंतर ॲड ऑन करत गेलो
अच्छा, ओके,
हां.
ट्विस्टर, त्याच्यानंतर बर्गर.
ॲक्च्युली आम्ही काय केलं, एरियामध्ये लोकांची रिक्वायरमेंट आम्हाला जशी जशी समजत गेली ना, की आता जसं आपल्या इथे येऊन विचारतात लोक की सँडविच आहे का, ते नाही बोललं की ते रिटर्न जातात.
yes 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 yes, बरोबर,
ते मला पर्सनली आवडत नाही की माझा कस्टमर माझ्याकडे आला आणि तो रिटर्न गेला परत. मग तो नेक्स्ट टाइम आला, भले माझ्याकडे सँडविच एक्स्ट्रा राहिला, एक्स्ट्रा राहिला, मला ते नंतर दुसऱ्या दिवशी ते ब्रेड फेकायला लागला चालेल, पण तो कस्टमर जर माझ्याकडे आला, सँडविच मागितलं, माझ्याकडे सँडविच पाहिजे त्याला देण्यासाठी.
बरोबर बरोबर बरोबर, क्या बात आहे. म्हणजे
मग असं करून करून आम्ही एक एक गोष्ट आहे हळूहळू हळूहळू, म्हणजे एक 15-20 दिवस लागले आम्हाला एवढा मोठा मेन्यू बनवायला फर्स्ट डे पासून.
वा वा वा. म्हणून तर तुमची मला खरं टॅगलाईन पण दिसते की good food is a good mood.
Good
म्हणजे जे भाई आपल्याला जे खायचं आहे ते छान मूडमध्ये. आणि भाई कमाल आहे तुझ्या माझ्या डोक्यामध्ये जी संकल्पना आहे की भाई कुठलाही कस्टमर रिकामी हा पोटाने गेला ना पाहिजे, त्याचा पोटामध्ये आपल्याला भर द्यायचीच आहे.
नाही गेला पाहिजे. बरोबर.
वा वा वा, कमाल. अरे वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. काय प्लेटचं नाव काय नक्की आहे?
हे पनीर फ्राईड मोमोज आहे.
अच्छा, पनीर फ्राईड मोमोज आलेत मित्रांनो आपल्यासाठी. वा, एक ट्राय करतो मी. भाई मजबूत गरम आहेत रे.
भाई कमाल आहे, प्रॉपर स्टफिंग आहे, म्हणजे जी पनीरची क्वांटिटी आहे ती कुठेच कमी लागत नाही आहे आणि प्रॉपर क्रिस्पी झालेत ते, चांगले फ्राईड झालेत. कमाल. खरं तर मेन गेम असतो चटणी आणि मेवोचा या सगळ्या गोष्टीमध्ये, आणि दोन्ही अप्रतिम आहेत. मित्रांनो, कधीही तुम्ही आलात चिंचपोकळीमध्ये, बकरी अड्ड्याची जिथे देवी बसते, गणपती बसतो, त्या ठिकाणी समाधान हे खरं तर ही बिल्डिंग आहे आणि त्याच्या समोरच आपल्या भावाचा हा फूड ट्रक आहे, तो म्हणजे Kukri Corner. नक्की येऊन ट्राय करा, खूपच छान. मला जरा तुम्हाला विचारायला आवडेल की इकडे मी जे आता पाहतोय की टुडेज ऑफर म्हणजे 50% ऑफ आहे फ्रेंच फ्राईज, जर आपण 200च्या वरती काहीतरी हे करतोय, परचेस करतोय, तर म्हणजे असं डेली काही ना काहीतरी असतात का?
हां, येस, म्हणजे असं डेली काही ना काही नवीन नवीन ऑफर्स आम्ही याच्यावरती लावत असतो, कारण की कस्टमर थोडं एक कस्टमर अट्रॅक्शनसाठी पण आणि एक रिटेन करण्यासाठी पण, की कसं कसं आहे ॲक्च्युली कस्टमरचं कसं असतं थिंकिंग की जिथे ऑफर मिळते, जिथे डिस्काउंट मिळतो तिकडे जास्त जातात. त्याच मला तेवढंच फक्त करायचं की मला माझ्या कस्टमरला जास्तीत जास्त ऑफर्स द्यायचे आहेत, जेणेकरून ते माझ्याकडे काय येतील ना, म्हणजे असं माझं काय स्पेशल आहे, तर माझं हे स्पेशल आहे की माझ्या ऑफर्स डेली नवीन नवीन ऑफर्स.
बरोबर, की डेली काही ना काहीतरी आपण कस्टमरसाठी क्रिएट करतोय.
हां, एकच ऑफर ठेवली तरी पण ते बोर होणार, नेहमी नेहमी एकच पदार्थ खाणार तर बोर.
येस,
मग आज जर 50% ऑफ फ्रेंच फ्राईजवरती, तर उद्या बर्गरवरती 50% ऑफ, कधी दुसरं अजून काही गोष्ट असेल तर त्याच्यावरती असं.
अरे वा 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 वा. म्हणजे खरं तर हा तुझा USP आहे मित्रा, की तू डेली काही ना काही ना काहीतरी तुला देतोयस ऑडियन्सला, तुझ्या कस्टमर्ससाठी, आणि ते तुझ्याबरोबर छान एंगेज होत आहेत, तुझ्याकडे इतक्या छान ऑफर्स आहेत आणि टेस्ट तर कमाल आहे मित्रांनो.
हां.
एक शेवटचा प्रश्न भावा, की आता तुझा सध्या 2 ह्या महिन्याचा कालावधीचा आहे, म्हणजे तुम्हाला खरं तर नुकताच एक्सपिरियन्स आहे, खूप गोष्टी फेस करताय, तर अजूनही आपले काहीतरी तरुण मित्र असतात, मैत्रिणी असतात किंवा काका असेल, काकू असेल, की ज्या आत्ता बिझनेस करू पाहतायत, या क्षेत्रामध्ये उतरू पाहतायत, त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
त्यांना म्हणजे मी एकच गोष्ट सांगेल, पहिलं म्हणजे की तुम्हाला प्रॉब्लेम्स खूप सारे येतील, फक्त हार मानू नका बस, पाठी हटू नका.
बरोबर आहे,
जर पाऊल पुढे उचलायचा तुम्ही निर्णय घेतला ना, तर परत ते पाऊल पाठी येऊन देऊ नका.
सही आहे.
चालत राहा, खड्डे येतील, अडथळे येतील, पाय भासतील, पण पुढे जाऊन जी सावलीमध्ये बसल्यावरती एकदा जो थंडावा मिळेल ना, त्याच्यामध्ये खरी मजा येणार.
काय वाक्य बोललेस, लाख मोलाचं वाक्य बोललोय बाबा.
पण खरंच खूप मेहनत करायला लागेल. जर बिझनेस गोष्ट म्हणजे बोलतात ना, खायचं काम नाहीये, बरेच लोक असे बोलतात की यार मराठी माणसाला जमणार नाही, कारण की पेशन्स खूप इम्पॉर्टंट चीज आहे ह्याच्यामध्ये, बिझनेसमध्ये.
बरोबर,
आमचे पण पेशन्स कुठेतरी 1-1.5-2 महिन्यानंतर जेव्हा आम्हाला कळलं ना की आम्ही पण सध्या म्हणजे मायनसमध्ये चाललोय, लॉस होतोय थोडाफार, पण ठीक आहे, हां, तो डाऊनफॉल आला, तर कुठेतरी आमचे पण पेशन्स थोडे हे होत होते.
एक डाऊनफॉल येतो तो प्रत्येकाच्या आयुष्यात, सुरुवातीला तो असतोच.
पण आम्ही विचार केला की नाही, थांबूया, बघूया, आज 500 झालाय, 400 झालाय, ठीक आहे, उद्या. आणि तसंच झालं आमच्यासोबत. जे आम्हाला स्टार्टिंगला जे प्रॉब्लेम्स आले, आता थोडे थोडे हळूहळू ते कमी व्हायला लागले की आता लोकांना पण टेस्ट आवडायला लागले. कारण की कसं, जोपर्यंत नवीन एखादी गोष्ट दिसते आपण ट्राय करत नाही, पण एकदा ट्राय केली आणि आपल्याला आवडली की मग आपल्याला रिटर्न द्यायला आवडतं.
नाही, खरंच मी पहिल्यांदा, खरं तर मी भाई हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन खाणारा पोरगा आहे भाई, जे आहे ते आहे फॅक्ट आहे. पण पनीरमध्ये इतके छान आपले क्रिस्पी मोमोज आहेत, कमाल आहे भाई, कमाल. म्हणजे पहिल्यांदा मी पनीर असं ट्राय केलं आहे मोमोजमध्ये, मला आवडलं आहे भाई, छान. तर येस, तुम्हा दोघांना खरं तर पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. 360 कट्टाकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत की तुमचं ते हॉटेलचं जे स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि खूप चांगलं यश तुमच्या पदरामध्ये पडो. तुला तिची जी साथ छानपैकी मिळते, म्हणजे खरं तर असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसंच करणच्या मागे अवंतिकाचा हात आहे. त्यामुळे आणि तुलाही खूप शुभेच्छा आहेत की तू त्याच्यात इतका खंबीरपणे जो साथ देतेस, ह्याचं फळ तुला नक्कीच पुढच्या आयुष्यामध्ये मिळणार आहे, हे आमच्याकडनं खूप सदिच्छा आहे आणि हीच बाप्पाचरणी सुद्धा माझी प्रार्थना आहे. तरीच मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण त्याआधी आपल्या ह्या मित्रांच्या इथे येऊन नक्की हे मोमोज, बर्गर, फ्राईज नक्की येऊन ट्राय करा आणि ज्या त्यांच्या ऑफर्स आहेत त्याचा मात्र नक्की फायदा उचला, तर ते तुमच्यासाठी इतकी छानपैकी ऑफर देतात. तर यस, धन्यवाद.